Hello everyone, I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी हिरा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे getfitlifewithhira. Weight मॅनेजमेंटसाठी शांत झोपेची खूप गरज असते. Quality sleep play crucial role in maintaining healthy weight. पुरेशी झोप मिळाली नाही तर आपले हार्मोनल संतुलन बिघडते, त्यामुळे आपल्याला जास्त भूक लागते. अशात आपण ओव्हर इटिंग करतो आणि त्यामुळे वजनही वाढते. जर आपल्याला पुरेशी झोप मिळाली नाही तर आपला मेटाबॉलिझम स्लो होतो आणि त्यामुळे आपले बॉडी कमी कॅलरीज बर्न करतात. जर आपल्याला 7 to 8 आवरची क्वालिटी स्लीप मिळाली तर आपला मेटाबॉलिझम बूस्ट होतो, ज्याचा आपल्या डायजेशनसाठी फायदा होतो. इमोशनल इटिंग वाढते. जर आपल्याला पुरेशी झोप मिळाली नाही तर त्याचा आपल्या मूडवरती परिणाम होतो आणि त्यातून इमोशनल इटिंग वाढते. अशात तुम्ही कितीही स्ट्रिक्ट डाएट किंवा एक्सरसाइज करत असला तरीही त्याचा फायदा तुम्हाला मिळणार नाही. आपली एनर्जी लो होते. याशिवाय काही लोक स्ट्रेस, अँझायटीचे शिकार होतात. त्यामुळे चांगल्या आरोग्यासाठी 7 ते 8 तासांची शांत व पुरेशी झोप नक्कीच घेत जा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. Thank you for watching.